तालुकास्तरीय ग्रंथ उत्सव या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर आपल्या शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आपण सर्वजण, एकंदरीत हा महावाचन उपक्रम 2024 हा सबंध महाराष्ट्रभर हा उपक्रम अतिशय आनंददायी वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महावाचन उत्सवाचा, ग्रंथ उत्सवाचा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये संपन्न होतो आहे. मित्र हो, हा जो महावाचन उपक्रम आहे, या संदर्भात आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबविलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या महावाचन उपक्रमाचा मूळ उद्देश असा आहे की एकंदरीत विद्यार्थ्यांची वाचन संस्कृती सुधारली पाहिजे, विद्यार्थ्यांमध्ये वाचन क्षमता विकसित झाली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या वाचनाबरोबर लेखन कौशल्याचा चांगल्या पद्धतीने विकास झाला पाहिजे. हा या वाचन उपक्रमाचा किंवा वाचन कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. बघा, आपल्यापैकी किती विद्यार्थ्यांनी पुस्तकाचं वाचन केलं आणि त्याचा सारांश स्वरूपामध्ये लेखन केलं? किती विद्यार्थ्यांनी केलं? बऱ्याच विद्यार्थ्यांनी पुस्तकाचं वाचन करून त्याचा सारांश लेखन केलेलं आहे आणि ते लिंकवरती आपण अपलोड केलेलं आहे. मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या, या महावाचन उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या वाचन क्षमतेचा विकास होतो. आपल्यामध्ये वेगवेगळ्या क्षमता विकसित झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. वाचन संस्कृती सुधारली पाहिजे, हा या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आजचा विद्यार्थी वाचनापासून कुठेतरी दूर चाललेला आहे. त्या लेकरांना, त्या विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्व कळालं पाहिजे. आजचा विद्यार्थी परीक्षार्थी बनण्याऐवजी तो विद्यार्थी बनला पाहिजे. 21व्या शतकातील आव्हानं पेलण्याची क्षमता आजच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. एक जबाबदार नागरिक आपल्या शाळेमधून, आपल्या महाविद्यालयातून घडला पाहिजे. ही या पाठीमागची मूळ संकल्पना आहे मित्र हो. तर वाचन संस्कृतीला प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची सवय लागली पाहिजे. अवांतर वाचन म्हणजे काय हो? अभ्यासक्रमाच्या पुस्तकाच्या शिवाय इतर गोष्टी, कथा, कादंबऱ्या यांचं सुद्धा वाचन करण्याची सवय आपल्यामध्ये विकसित होणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं मराठी भाषा, मराठी भाषेतील साहित्य, मराठी संस्कृतीशी आजच्या विद्यार्थ्यांची नाळ जोडली गेली पाहिजे, हा याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. दर्जेदार साहित्य, दर्जेदार साहित्याची निर्मिती करणारे लेखक, कवी, कथाकार, कादंबरीकार यांची ओळख झाली पाहिजे, यांचा परिचय झाला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं की आपल्या शाळेमधून चिकित्सक, सृजनशील आणि जागरूक नागरिक आपल्या शाळेतून निर्माण झाला पाहिजे. याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर आपल्या शाळेतून माणूस घडला पाहिजे, माणूस घडला पाहिजे. माणूस घडविणारं शिक्षण शाळेतून आणि महाविद्यालयातून दिलं गेलं पाहिजे. वाचन संस्कृतीचा विकास झाला पाहिजे. ही मूळ भूमिका आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला एक छोटंसं मी उदाहरण सांगतोय, एक छोटीशी मी तुम्हाला कथा सांगतोय. एक भिकारी होता. आवडते ना कथा तुम्हाला? कोणाकोणाला कथा आवडते? सगळ्यांनाच आवडते. एक छोटंसं उदाहरण ऐका. उन्हाळ्याचे दिवस होते आणि एक भिकारी तहानेनं व्याकुळ झाला होता. त्याला खूप तहान लागली होती. तो रस्त्यानं फिरत होता. एका घराच्या समोर जाऊन तो ओरडायला लागला. त्या दाराच्या समोर, त्या गेटच्या समोर जाऊन तो म्हणायला लागला, अहो ताई, मला खूप तहान लागली आहे, मला पाणी प्यायला द्या. उन्हाळ्याचे दिवस होते, ऊन तापलेलं होतं, त्याला खूप तहान लागली होती. त्या घरातील महिला पाहत होती, खिडकीतून पाहून न पाहिल्यासारखं करून ती महिला आपलं काम करत होती. आणखी तो जोऱ्यानं ओरडतोय, तो जोऱ्यानं आवाज देतोय, अहो ताई, मला खूप तहान लागली हो, मला प्यायला एक ग्लासभर पाणी द्या. ही महिला खिडकी काढून पुन्हा सांगते, अरे बाबा, आमच्या घरामध्ये कोणी माणूस नाही. तो माणूस आणखी ओरडतोय, अहो ताई, मी तुम्हाला एक ग्लासभर पाणी प्यायला मागतोय, मला पाणी देता येईल.
तो आणखी ओरडतोय. त्यावेळेस ती महिला खिडकी काढून त्याला ओरडून सांगते, अरे बाबा, तुला सांगितलेलं समजतंय की नाही? आमच्या घरात कोणी माणूस नाही म्हणलेलं तुला कळत नाही का? त्यावेळेस तो भिकारी म्हणतोय, अहो ताई, मला खूप तहान लागली हो, थोड्या वेळासाठी तुम्ही माणूस व्हा, थोड्या वेळासाठी तुम्ही माणूस व्हा. म्हणजे थोडक्यात या वाचन संस्कृतीमधून माणूस घडला पाहिजे. आपल्या शाळा महाविद्यालयातून एक दर्जेदार नागरिक घडला पाहिजे. 21व्या शतकातील आव्हानं पेलण्याची क्षमता निर्माण करणारा एक जबाबदार नागरिक, एक जबाबदार माणूस या शाळेच्या मातीतून घडला पाहिजे. ही या वाचन उत्सवाची मूळ भूमिका आहे मित्र हो. बघा, आजचा विद्यार्थी, आजचा माणूस आपला रिकामा वेळ, आपला फुरसतीचा वेळ कसा घालतोय यावरून त्यांची संस्कृती ठरते. मी काय म्हणतो बघा, आजचा विद्यार्थी आपला फुरसतीचा वेळ किंवा रिकामा वेळ कसा घालवतोय यावरून त्याची संस्कृती कळते. बघा, प्र. के. अत्रे असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, यांनी तुरुंगाची ज्ञान मंदिरं बनवली. ते तुरुंगात राहून सुद्धा त्यांनी तुरुंगात बसून वाचन केलं, लेखन केलं, दर्जेदार साहित्याची निर्मिती केली. म्हणजे लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील किंवा प्र. के. अत्रे असतील, यांनी तुरुंगाची ज्ञान मंदिरं बनवली. परंतु आजच्या ज्ञान मंदिरांची तुरुंग बनते की काय अशी भीती तुमच्या आणि माझ्या समोर निर्माण झालेली आहे मित्र हो. म्हणून आपली वाचनाची गती सुधारली पाहिजे, वाचनाची गती वाढली पाहिजे. यासाठी हा महावाचन उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी सगळीकडे अतिशय आनंददायी वातावरणामध्ये साजरा केला जातोय. आता मी आपल्या शाळेमध्ये येत होतो. शाळेमध्ये आल्याच्या नंतर मी बाहेर गेटला थांबलो होतो. गेटला बाहेर थांबलेला असताना एक माणूस रेल्वे स्टेशन कडून बस स्टँडकडे चालला होता. तो मला म्हणाला, अहो गुरुजी, इथून बस स्टँडला जायला किती वेळ लागतो? त्यावेळेस त्या व्यक्तीला मी काही बोललो नाही, त्याच्यासोबत मी चालायला लागलो, चालायला लागलो. तो म्हणाला, अहो गुरुजी, तुम्ही माझ्यासोबत येऊ नका, तुम्ही फक्त मला सांगा इथून बस स्टँडला जायला किती वेळ लागतोय. तरीही त्या माणसाच्या सोबत मी चालायला लागलो. साने गुरुजी शाळेपर्यंत गेलो.
तिथे गेल्याच्या नंतर तो माणूस मला म्हणाला, अहो तुम्ही माझ्यासोबत येऊ नका, तुम्ही फक्त मला सांगा इथून बस स्टँडला जायला किती वेळ लागतो. आणखीन थोडंसं पुढे गेलो, हौदीस्वामी महाविद्यालयाच्या जवळ गेल्यावर त्या माणसानं माझ्या हाताला धरलं आणि तो मला म्हणाला, सर तुम्ही माझ्यासोबत येऊ नका, तर तुम्ही फक्त मला सांगा की इथून बस स्टँडला जायला किती वेळ लागतोय. त्यावेळेस त्या माणसाला मी म्हणालो की तुला बस स्टँडला जायला 15 मिनिटाचा वेळ लागेल. त्यावेळेस तो माणूस मला म्हणाला, तुम्ही मला त्या वाचनालयाच्या ग्रंथालयाच्या समोरच का नाही सांगितलं, तुम्ही मला शानदार शाळेच्या समोरच का बरं सांगितलं नाही? त्यावेळेस त्या माणसाला मी म्हणालो की मला तुझ्या चालण्याचा वेग माहीत नव्हता. ज्या वेगानं तू वाचनालयापासून हौदीस्वामी महाविद्यालयापर्यंत चालत आला, त्याच वेगानं त्याच गतीनं तू पुढे चालत राहिला तर तुला बस स्टँडला जायला 15 मिनिट लागतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या वाचन महाउत्सवाच्या माध्यमातून, या वाचन संस्कृतीच्या माध्यमातून, या ग्रंथ उत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या वाचनाची गती वाढली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या वाचनाचा वेग वाढला पाहिजे, ही मूळ भूमिका आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांची वाचनाची गती जास्त आहे त्या विद्यार्थ्यांची विचाराची गती जास्त आहे. मी काय म्हणतोय बघा, ज्या विद्यार्थ्यांची वाचनाची गती जास्त आहे त्या विद्यार्थ्यांची विचार करण्याची गती जास्त आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांची विचार करण्याची गती जास्त आहे त्या विद्यार्थ्यांची लेखनाची गती जास्त आहे, आणि ज्यांची वाचनाची आणि लेखनाची गती जास्त आहे त्यांची सर्वांगीण विकासाची गती जास्त आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास खऱ्या अर्थानं गतीनं होऊ शकतो किंवा लवकर होऊ शकतो. म्हणून आपली वाचनाची गती वाढली पाहिजे, आपली वाचन कला विकसित झाली पाहिजे. मला स्वर्गापेक्षाही ग्रंथ हे फार आवडतात असं कोण म्हणाला होतं? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणाले. काय म्हणाले? मला स्वर्गापेक्षाही ग्रंथ हे फार आवडतात, कारण जिथे ग्रंथ, जिथे स्वर्ग निर्माण होतो, म्हणजे जिथे ग्रंथ असतात तिथूनच खऱ्या अर्थानं स्वर्गाची निर्मिती होते. पु ल देशपांडे एका ग्रंथालयात गेले. पु ल देशपांडेचं नाव ऐकलंय का तुम्ही?
ऐकलंय? हा, तर पु ल देशपांडे एकदा ग्रंथालयात गेले. ग्रंथालयात गेल्याच्या नंतर त्यांनी ग्रंथालयाची पाहणी केली. आपल्या इथे ग्रंथालय आहे की आहे? किती जण गेले ग्रंथालयात आजपर्यंत? एवढे जण गेले. बर, आपण सगळ्यांनी ग्रंथालयात गेलं पाहिजे. आता आपण ग्रंथालयात जाऊन ग्रंथ पाहणार आहोत. हा, मी तुम्हाला काय सांगत होतो? पु ल देशपांडे एका ग्रंथालयात गेले. ग्रंथालयात गेल्याच्या नंतर त्यांनी ग्रंथालयाची पाहणी केली. ग्रंथपालांनी पु ल देशपांडे यांना पूर्ण ग्रंथालय फिरून दाखवलं. ग्रंथालय इतकं सुंदर होतं मित्र हो, की त्या ग्रंथालयामध्ये पुस्तकाची अतिशय जबरदस्त अशी मांडणी केलेली होती. अतिशय व्यवस्थित असा ग्रंथ सिरियलला लाईनला लावून ठेवलेले होते. कसल्याही प्रकारे ग्रंथाला म्हणजे असं बुड्या पडलेल्या नव्हत्या किंवा विस्कळीतपणा नव्हता. व्यवस्थित सिस्टमॅटिकपणे ग्रंथ लावून ठेवलेले होते. त्यावेळेस ग्रंथपालांना पु ल देशपांडे म्हणाले की साहेब, तुमचं ग्रंथालय खूप चांगलं आहे. तुमच्या ग्रंथालयातली ही सिस्टमॅटिक मांडणी बघून मी भारावून गेलो. मला खूप म्हणजे आनंद वाटला की तुमचं इतकं सुंदर ग्रंथालय, इतकं सुंदर वाचनालय, इतकी सुंदर लायब्ररी बघून मला सुद्धा आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे कौतुक या गोष्टीचं की तुमच्या ग्रंथालयातली पुस्तकं अतिशय सिस्टमॅटिक मांडणी करून ठेवलेली आहेत. त्यावेळेस त्या ग्रंथालयाचे ग्रंथपाल पु ल देशपांडे यांना म्हणतात, देशपांडे साहेब, कोणाची हिंमत आहे म्हणजे त्या ग्रंथाला हात लावायची, पुस्तकाला हात लावायची कोणाचीच हिंमत नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर त्या ग्रंथालयातली किंवा वाचनालयातली पुस्तकं आम्ही शोभेच्या वस्तू म्हणून जर त्याची मागणी करत असू तर त्या ग्रंथालयाचा उपयोग नाही. तर त्या ग्रंथांचा वापर विद्यार्थ्यांसाठी झाला पाहिजे. त्या वाचनालयातील पुस्तकांचा वापर शाळेतल्या आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी झाला पाहिजे. ते ग्रंथ विद्यार्थ्यांना हाताळायला मिळाले पाहिजेत. ते पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचायला मिळाले पाहिजेत. पुस्तकं तुटले फाटले तरी हरकत नाही, परंतु त्या ग्रंथांचा आणि त्या पुस्तकांचा आणि त्या वाचनालयाचा विद्यार्थ्यांसाठी वापर झाला पाहिजे, ही मूळ भूमिका आहे मित्रांनो. म्हणून या ग्रंथ प्रदर्शनाच्या माध्यमातून आपणाला आपली वाचन संस्कृती विकसित करायची आहे. बघा, आता आपल्या सगळ्यांच्या घरी पुस्तक आहे, आहेत की नाही? अवांतर पुस्तकाचं वाचन कोण कोण करतंय हो?
गोष्टीची पुस्तकं, कथा, कादंबऱ्या. आपल्या शाळेमध्ये खूप मोठी संख्या आहे की अवांतर वाचन करणाऱ्यांची. करणाऱ्यांची आहे की नाही माहीत नाही, परंतु हातावरी करणाऱ्यांची तर संख्या खूप मोठी आहे. हात खाली करा. तर चांगली गोष्ट आहे की आपण अवांतर पुस्तकांचं वाचन करताय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. मित्र हो, पुस्तकाचं महत्व विद्यार्थ्यांना बालवयातच कळलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना बालवयामध्ये पुस्तकांचं किंवा ग्रंथाचं महत्व कळतं, ते विद्यार्थी मोठं झाल्यावर चांगलं यश मिळवू शकतात. हे तुमच्यासाठी मी बोलतोय. पुस्तकं आपल्या घरात असली पाहिजेत. आपल्या घरामध्ये भांडी कुंडी भरपूर आहेत, आपल्या घरामध्ये कपडे भरपूर आहेत. कपडे ठेवाय आपल्या घरात जागा नाही, भांडे ठेवाय आपल्या घरात जागा नाही, परंतु पुस्तकं कुठल्या कोपऱ्यात आहेत ही माहीत नाही. म्हणून प्रत्येक घरामध्ये ग्रंथालय झालं पाहिजे. या ग्रंथ उत्सवाचा मूळ उद्देश असा आहे की वाचन संस्कृतीचा विकास झाला पाहिजे. ग्रंथालयाचं आणि पुस्तकाचं महत्व लेकरांना आणि विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्या घरामध्ये छोटेखानी ग्रंथालय निर्माण झालं पाहिजे. मी खूप गरीब माणूस आहे, मी खूप गरीब माणूस आहे. आज माझ्या घरामध्ये जर सगळे पुस्तकं एकत्रित केली तर किमान 2 लाख रुपयाचे पुस्तक आहे, 2 लाख रुपयाचे पुस्तक आहे. तर सांगायचं तात्पर्य मला हे आहे की विद्यार्थ्यांनी लहान वयामध्ये पुस्तकाचा संग्रह करण्याची सवय लावून घ्यायची. मी नेहमी सांगतो, एखाद्या कार्यक्रमामध्ये बुके देण्यापेक्षा आता बुक देणं गरजेचं आहे. पुस्तक, त्या निमित्तानं पुस्तकांची देवाणघेवाण होते, त्या निमित्तानं विचारांची देवाणघेवाण होते, विचार एकमेकापर्यंत पोहोचतात. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा आतापासून छोटी छोटी पुस्तकं खरेदी करायची, त्या पुस्तकांचं वाचन करायचं आहे आणि आपली वाचन संस्कृती विकसित करायचं आहे, आपली वाचनाची कला डेव्हलप करायचं आहे. आपल्या वाचनामधून आपलं चिंतन वाढतं, आपलं लेखन कौशल्य सुधारतं आणि लेखन कौशल्यातून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, काय सांगितलं? काय सांगितलं? हा, बरोबर आहे, बरोबर आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. बाबासाहेब काय म्हणाले?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी त्या दुधाचं प्राशन करेल तो वाघाप्रमाणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब एवढ्यावर थांबले नाही. पुढं चालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर त्या वाघिणीचं दूध प्यायचं असेल तर त्या वाघिणीचं दूध काढणं खूप कठीण असतं. त्या वाघिणीला धरावं लागतं, त्या वाघिणीला खाली पाडावं लागतं, तिच्या छाताडावर पाय द्यावा लागतो आणि तिच्या छाताडावर पाय देऊन तिचं दूध काढावं लागतं. आणि त्या वाघिणीचं जर दूध आम्हाला काढायचं असेल तर स्टीलच्या भांड्यामध्ये ते वाघिणीचं दूध काढायला जमत नाही. पितळेच्या भांड्यामध्ये त्या वाघिणीचं दुधाचा संचय करता येत नाही. तर बाबासाहेब सांगतात की त्या वाघिणीच्या दुधाचा जर तुम्हाला संचय करायचा असेल तर सोन्याच्या भांड्याची गरज आहे. म्हणून पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात, जर तुम्हाला वाघिणीच्या दुधाचं प्राशन करायचं असेल, सेवन करायचं असेल, त्या दुधाचा संग्रह करायचा असेल, तर पहिल्यांदा तुमची डोकी ही सोन्याची भांडी बनवा आणि त्यामध्ये त्या दुधाचा संचय करा. म्हणून आपली वाचन क्षमता विकसित करणं हे खूप महत्वाचं आहे मित्र हो. या पुढे जाऊन बाबासाहेब सांगतात, जर माझ्याकडे 2 रुपये असतील, जर माझ्याकडे 2 रुपये असतील तर त्या 1 रुपयाची मी भाकर घेईन, त्या 1 रुपयाची मी भाकर घेईन आणि उरलेल्या दुसऱ्या 1 रुपयाचं मी पुस्तक घेईन. म्हणजे बाबासाहेबांच्या दृष्टीनं पुस्तकाचं आणि वाचनाचं महत्व किती होतं हे यावरून सिद्ध होतं मित्र हो. म्हणून आपल्याला आपली वाचन संस्कृती विकसित करायचं आहे, आपली वाचनाची कला विकसित करायची आहे आणि या वाचन कलेमधून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मी शेवटी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उदाहरण सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लाईटच्या म्हणजे रस्त्यावर जे रस्त्याच्या कडेला जे लाईटचे पोल असतात त्या लाईटच्या पोलच्या दिव्याला बसून बाबासाहेबांनी अभ्यास केला. आज आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत. आता इथं असा कोणीही व्यक्ती नाही की आपल्या घरामध्ये लाईट नाही. आज सगळ्यांच्या घरामध्ये लाईट आहे. तर आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. बाबासाहेबांच्या घरी लाईट नसताना ते रस्त्यावरच्या लाईटच्या पोल खाली त्या दिव्याला, त्या उजेडाला बसून त्यांनी अभ्यास केला. एक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयामध्ये बसले होते.
ग्रंथालयामध्ये वाचन करीत बसले होते, अभ्यास करीत बसले होते. वाचन करीत बसले असताना त्यांना संध्याकाळ कधी झाली कळलं नाही, अंधार कधी पडला हेही कळलं नाही. ते तसंच वाचत बसले. असं झालं की त्या वाचनालयाचं दार सेवकानं बाहेरून लावलं. संध्याकाळचे 8-9 वाजले, त्याचा टाइम झाला, त्याच्याही लक्षात नाही. त्या सेवकानं बाहेरून कुलूप लावलं आणि सेवक घरी निघून गेला. बाबासाहेब पाहतात तर काय, रात्रीचे 12-1 वाजले. त्यांना म्हणजे आश्चर्य वाटलं की मी वाचनामध्ये किती तल्लीन झालोय, मी किती बेभान झालोय. मग शेवटी बाबासाहेब तिथंच त्यांनी आराम केला. सकाळी दररोजच्या नित्य नियमाप्रमाणे सकाळी 9 वाजता त्या लायब्ररीचं दार उघडलं गेलं. तो सेवक झाडून काढण्यासाठी आतमध्ये आला. पाहतात तर बाबासाहेब आतमध्ये बसलेले आहेत वाचन करत. तो सेवक ग्रंथालयाचा बाबासाहेबांच्या जवळ गेला आणि म्हणाला, बाबासाहेब तुम्ही इथेच राहिलात विसरून, मला आठवण नाही, मला माफ करा, मी बाहेरून दार लावून तसाच निघून गेलो आणि तुम्ही अजूनही वाचतच बसला, तुम्ही झोपले की नाही? असं म्हटल्यावर बाबासाहेब त्या सेवकाला म्हणतात की अरे बाबा, माझा समाज झोपलेला आहे, माझा समाज झोपलेला आहे आणि त्या माझ्या समाजासाठी मी जागरण करतोय, मी वाचन करतोय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की जी माणसं दुसऱ्यासाठी जगली त्या माणसांचं नाव आम्ही आजही घेतो. बाबासाहेबांनी हेही सांगितलं, जर तुम्ही स्वतःसाठी जगलात तर मेलात, तुम्ही स्वतःसाठी जगलात तर मेलात आणि तुम्ही दुसऱ्यासाठी जगलात तर जगलात. बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असतील, आपल्या संस्थेचे ज्यांच्या नावानं आपली संस्था चालते ते भाई श्यामलालजी असतील, हे सर्व माणसं समाजासाठी जगली, दुसऱ्यासाठी जगली, म्हणून त्यांचे विचार अजूनही जिवंत आहेत. त्यांच्या नावानं अजूनही आपण आपली शिक्षण संस्था चालवतो, त्यांचे विचार आपण पुढे नेण्याचं काम करतो. मित्र हो, त्यासाठी आपण आपलं वाचन कौशल्य विकसित करणं गरजेचं आहे आणि आपल्या वाचन कौशल्याच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकास करणं महत्वाचं आहे. बघा, आपल्या आई वडिलांचं एकच स्वप्न आहे की माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, माझ्या लेकरानं माझ्या कुटुंबाची स्वप्न साकार केली पाहिजेत, आमची स्वप्न साकार केली पाहिजेत, माझ्या लेकराचा फोटो पेपरला आला पाहिजे आणि माझ्या लेकरानं आमच्या घराण्याचं, आमच्या कुटुंबाचं नाव उंचावलं पाहिजे. की.